नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
आज 1 मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन लोणावळा नगर परिषदेच्या वतीने उपमुख्याधिकारी शरद कुलकर्णी यांच्या हस्ते झेंडावंदन करून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कुलकर्णी यांनी लोणावळाकर नागरिक यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे लोणावळा शहर अध्यक्ष नासिरभाई शेख आणि लोणावळा नगर परिषद माध्यमिक शाळेचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
सुरुवातीस ध्वजारोहणाबद्दल काही आपल्याला माहिती सांगितली जाईल. त्यानंतर आपल्या नगरपरिषदेचे माननीय राष्ट्रीय झेंड्याला सलामी द्यायची आहे. उभं राहायचं सावधान स्थितीत आणि सलामी द्यायची आहे. सलामी देत असताना आपल्या डोक्यावर टोपी असेल किंवा नसेल, असली तरी सलामी अशीच द्यायची आहे आणि डोक्यावर टोपी आपल्या नसली तरी सुद्धा अशा पद्धतीनं सलामी द्यायची आहे. त्यानंतर कमी नारे होतील. भारत माता की जय, महाराष्ट्र दिनाचा विजय असो, कामगार दिनाचा विजय असो आणि स्वच्छ लोणावळा, अशा पद्धतीनं आपल्याला या आजचा कार्यक्रम करायचा आहे. आणि या सूचना आता झालेल्या आहेत, सर्वांना समजलेल्या असतील. सावधान. सुरू करण्या अगोदर पुन्हा एकदा सर्वांचं मी नगरपरिषद वतीने स्वागत करतो आणि ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. शुभ हस्ते ध्वजारोहण करा. राष्ट्रीय झेंडे को सलामी देंगे, सलामी दो.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
हात नीचे.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळी, गडगडणाऱ्या नभा अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला. महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला निधड्याच्या घामाने. महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र दिन और कामगार दिन के अवसर पर तीन को नारा लगाएंगे. बोलो भारत माता की, भारत माता की, भारत माता की. महाराष्ट्र दिनाचा, महाराष्ट्र दिनाचा, महाराष्ट्र दिनाचा, कामगार दिनाचा, कामगार दिनाचा, कामगार दिनाचा. स्वच्छ लोणावळा, स्वच्छ लोणावळा, स्वच्छ लोणावळा. एक साथ विश्राम गए विश्व. यानंतर मी आपल्या नगर परिषदेचे माननीय उपमुख्याधिकारी माननीय श्री शरदजी कुलकर्णी साहेब आपणास विनंती करतो की आपण शुभ
लोणावळावासीय यांना 1 मेच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि सर्वांना आजच्या महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यानंतर निमंत्रितांसाठी चहापानाची व्यवस्था बेसमेंटमध्ये केली.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.